Nagpur जिल्ह्यातील मौदा इथं अवैधरित्या गुरांची वाहतूक करणारं वाहन उलटलं. या अपघातात 3 जनावरांचा जागीच मृत्यू झाला तर 5 जनावरं गंभीर जखमी झाले. Nagpur जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील अरोली पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या धानोली शिवारात अवैधरित्या गुरांची वाहतूक करणारं पिकअप वाहन उलटलं. या अपघातात 3 जनावरं जागीच ठार झाले तर 5 गोवंशीय जनावरं जखमी झालेत. ही माहिती मिळताच अरोली पोलिसांनी घटनास्थळी जाऊन जखमी जनावरांना बाहेर काढून त्यांना कोदामेंढी येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात उपचारासाठी दाखल केलं. तर अपघातानंतर चालक फरार झाला असून पोलिसांकडून या चालकाचा शोध सुरू आहे. तर अलीकडे मौदा तालुक्यात मोठ्या प्रमाणात गोवंशीय जनावरांची तस्करी सुरू असल्याचं समोर आलं आहे.